नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खानदेशी कढी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दही, डाळीचे पीठ, कोथिंबीर, मेथी, मोहरी, जिरे, हिंग, धने पावडर, हळद, त्याचप्रमाणे ठेचलेले मिरची, आले, लसूण आणि कढीपत्ता. सर्वप्रथम दही मिक्सरमध्ये चांगले फेटून घ्यावे किंवा रवीने चांगले घोटून घ्यावे. नंतर त्यात डाळीचे पीठ टाकून चांगले घोटून घ्यावे. नंतर एका कढईत तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता तसेच मेथी टाकून चांगली फोडणी करावी. नंतर त्यात जिरे, आले, लसूण व मिरची याची पेस्ट टाकून परत एकदा परतून घ्यावे. नंतर त्यात हळद, धने पावडर टाकावी. नंतर त्यात दह्यापासून तयार केलेले ताक टाकून चांगले हलवून घ्यावे. सर्वात शेवटी कोथिंबीर व मीठ टाकून कढी चांगली उकळून घ्यावी. खानदेशात मसाल्याच्या खिचडीबरोबर व भरिताबरोबर हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे कढी. पूर्वी ही कढी एका मातीच्या मडक्यामध्ये केली जात असे, त्यामुळे तिला एक वेगळी चव असे. माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.